सरपंच संतोष देशमुख यांच्या शवविच्छेदनाचा रिपोर्ट समोर आला आणि हा रिपोर्ट ऐकल्यानंतर अक्षरशः आपला थरकाप उडेल, आपल्या पायाची आग तळमस्तकात जाईल. एवढं निर्दयीपणे कोणी कोणाला संपवतं का? संतोष देशमुख हे काय गावगुंड होतं का? एवढ्या भयंकर प्रकारे त्यांना संपवलंय. त्यांच्या आरोपीला अटकही करू नका आणि फाशी नका देऊ. त्या आरोपींना फक्त गावकऱ्यांच्या हवाली करून द्या. संतोष देशमुख यांच्या शवविच्छेदनाच्या रिपोर्टमध्ये जी माहिती समोर आली ती अतिशय धक्कादायक आहे. डोणगाव टोलनाक्याजवळून त्यांचे गाडीमधून अपहरण केले आणि त्यानंतर त्यांच्याबरोबर मारहाण केली. त्यांच्या शरीराच्या प्रत्येक भागावरती जखमा होत्या. त्यांचे पोट, मान, डोक्यावरती आणि डोळ्यावरती देखील का तारीने मारलेल्या जखमा होत्या. याच हल्ल्यामुळे संतोष देशमुख यांच्या शरीरामध्ये रक्त जमा झालं आणि त्यामध्ये त्यांचे प्राण गेले, अशी धक्कादायक माहिती आता समोर आली आहे. ज्या आरोपीने हा प्रकार केलाय आणि ज्या लोकांनी याला करायला सांगितलं ते लोक तेवढेच गुन्हेगार आहे. तसल्या लोकांना फाशी नाही तर गावकऱ्यांच्या हवाली करून द्या. ही जर घटना उचलून धरली नाही आणि त्या आरोपींना संतोष देशमुखला जी शिक्षा झाली ती जर भेटली नाही तर महाराष्ट्राचं काही खरं नाही. जसे त्या आरोपींनी संतोष देशमुख बरोबर केलं होतं त्यांच्याबरोबरही तोच प्रकार करून त्यांची हत्या करायला पाहिजे. त्याच्यामध्ये धनंजय मुंडे यांचे समर्थक वाल्मिक कराड आणि अजित पवार गटाचे केज तालुक्याचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष विष्णू साठे हे दोघंही आरोपी मुख्य आरोपी आहेत. वाल्मिक कराड आणि विष्णू साठे या दोघांनीही सुदर्शन घुले यांच्यामार्फत गावाचे लाडके आणि प्रिय असलेले माजी सरपंच संतोष देशमुख यांचे अपहरण करून हत्या केली. सुदर्शन घुलेने या दोघांच्या सांगण्यावरून हे सर्व प्रकरण घडवलं आहे. मसाजोग गावामध्ये अवधा एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचं पवनचक्की प्रकल्पाचं ऑफिस आहे. आता हे प्रकल्प पूर्ण तालुक्या ठिकाणी चालतं, तसेच बीड जिल्ह्यामध्येही त्यांचे प्रोजेक्ट चालू आहेत. पण विष्णू कराड आणि वाल्मिक साठे या दोघांनी या कंपनीला धमकी दिली, तर तुमचं प्रोजेक्ट बीड तालुक्यात, केज तालुक्यात आणि मसाजोग गावामध्ये चालू ठेवायचं असेल तर आम्हाला 2 करोड रुपयाची खंडणी द्या. अगोदर कंपनीच्या सहकार्याने याला विरोध केला. त्यावेळेस सुदर्शन घुले, वाल्मिक कराड आणि विष्णू साठे यांनी सांगितल्याप्रमाणे असा माणसाला घेऊन गावामधील पवनचक्की प्रकल्प या ऑफिसला जाऊन अधिकाऱ्यांना मारहाण केली. गावचे माजी सरपंच संतोष देशमुख हे मध्ये पडले होते. याच गोष्टीचा राग सुदर्शन घुले, विष्णू चाटे आणि वाल्मिक कराड यांना आला आणि त्यानंतर या लोकांनी यांचं अपहरण केलं. विशेष म्हणजे या घटनेमध्ये संतोष देशमुख जेव्हा गाडीतून चालले होते तेव्हा त्यांच्याबरोबर त्यांचे मामेभाऊ शिवराज देशमुख हे देखील होते. संतोष देशमुख यांचं अपहरण होताच तत्काळ पोलिसांना माहिती दिली होती, पण पोलिसांनी या घटनेचा लगेच तपास सुरू केलाच नाही. म्हणजे कुठेतरी पोलिसांना या घटनेबद्दल अगोदरच माहिती होतं. मग संतोष देशमुख यांचा मृतदेह सापडला, त्यानंतर पोलिसांनी ॲक्शन घेतली.
संतोष देशमुख हे काही गावगुंड नव्हते, ते एक सामाजिक कार्यकर्ता आणि गावातील लोकप्रिय कार्यकर्ता होते. त्यांची एवढी भयंकर पद्धतीने हत्या केली, अक्षरशः पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट ऐकल्यानंतर सर्वांचा थरकाप उडाला होता. ज्या लोकांनी हा पोस्टमॉर्टम किंवा त्यांना पाहिले होतं त्यांनाही विश्वास बसला नाही एवढ्या भयंकर पद्धतीने कोणी कोणाला कसं काय संपू शकतो. आणि हे सरळ सरळ उघड दिसतंय, वाल्मिक कराड, विष्णू साठे या दोन मुख्य व्यक्तीने खंडणीसाठी सुदर्शन घुलेला याला हाती घेतलं आणि त्याच्या साहाय्याने सर्व घडून आणलंय. पण कदाचित वाल्मिक कराड, विष्णू साठे यांच्यावरतीही कोणाचा तरी हात असू शकतो. पुण्यामधील मराठा समाजाने आंदोलन केलंय, त्यावेळेस ते काय म्हणाले बघा.
अपहरण आणि त्यानंतर खून प्रकरण खरं तर राज्यभर गाजलेलं आहे. याच्या निषेधार्थ पुण्यामध्ये सकल मराठा समाजाच्या वतीनं जोरदार निदर्शन करण्यात येत आहे.
गुल सर, हे जे माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडलेली आहे. संतोष देशमुख हे एक खूप सामाजिक कार्यकर्ते व जनतेसाठी वाहून घेतलेला एक कार्यकर्ता होता आणि त्याचा एक निर्घृणपणे, एक अमानुषपणे मारहाण करून त्या व्यक्तीचे संतोष अण्णाची जी आहे मर्डर केला, खून केला. अशा ज्यांनी ह्या घृणास्पद कार्य केलंय त्यांना फाशी शिक्षा झालीच पाहिजे. याच्या निमित्ताने आम्ही सगळे समाज बांधव एकत्रित आलेलो आहोत आणि आमची एवढीच मागणी आहे. आज जवळपास 9 तारखेची घटना आहे, आज 14, 12, 13 तारीख आहे, पण आणखीनही त्यातले फक्त जे मुख्य आरोपी आहेत ते आणखीन बाहेरच आहेत. या सर्वांना जर तातडीनं अटक करून यांना मोठ्यात मोठी फाशी शिक्षा अशी व्हावी, ही सर्व समाज बांधवांची ही एक आमच्या सर्वांच्या मते मागणी आहे.
या घटनेला 4 ते 5 दिवस होऊन गेलेत, तरी देखील 3 आरोपी फरार कस काय?
खरं तर.
वाल्मिक कराडवरती फक्त खंडणीचाच गुन्हा दाखल का केला? वाल्मिक कराडला कोण सपोर्ट करतंय या प्रश्नाचं उत्तर कोण देणार? मित्रांनो, ही घटना खूप गंभीर आहे. या घटनेला जर आपण विरोध आज केला नाही तर उद्या कदाचित ही घटना एक सर्वसामान्य व्यक्तीबरोबर घडेल आणि त्यावेळेस आपल्याला न्याय देण्यासाठी कोणी पुढे येऊ शकत नाही. जरी पोलिसांनी या आरोपींना पकडलं तरी त्यांना जास्तीत जास्त 4 ते 5 वर्षाची कारावास होईल. त्यानंतर सर्वच जण हे प्रकरण विसरून जातील. त्यामुळे आत्ताच संधी आहे, या आरोपींना फक्त अटकच नाही त्याचप्रमाणे संपवा ज्याप्रमाणे संतोष देशमुख यांना त्यांनी संपवलं होतं. महाराष्ट्रातील प्रत्येक गोरगरिबाच्या जनतेने या व्हिडिओला जास्तीत जास्त फॉरवर्ड करा. जरी फॉरवर्ड केलं नाही तरी संतोष देशमुख यांना नक्की सपोर्ट करा. 4 दिवस होऊन गेले तरी महाराष्ट्राचे नवे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सर्व खाते आहेत, गृह खातंही त्यांच्याकडेच आहे, तरी देखील त्यांनी याच्यावरती अजून काही भाष्य केलेलं नाही. जर आपल्या गावातील एखादा व्यक्ती आपल्या गावचा विकास करत असेल तर हे मोठे मोठे राजकारणी आपल्या गावाचा विकास होऊन देत नाही, गावातील लोकांना सुविधा मिळवून देत नाही. मग अशा लोकांना मतदान करून काय फायदा? आज माजी सरपंचाची निर्घृण हत्या झाली, उद्या एखाद्या कुटुंबातील व्यक्तीची हत्या होईल, त्यावेळेस तुमच्या सपोर्टला कोणी येणार नाही. कृपया करून विनंती करतो, महाराष्ट्रातील प्रत्येक व्यक्तीने आपण ज्या सोशल मीडियावरती व्हिडिओ पाहतो किंवा ज्या ठिकाणी पाहतो त्या कमेंटमध्ये #जस्टिस santosh deshmukh असं नक्की लिहा. कदाचित आपल्या एका हॅशटॅगमुळं हे प्रकरण आणखीन जास्त उचललं जाईल आणि लवकरात लवकर आरोपींना ज्याप्रमाणे संतोष देशमुख यांची हत्या केली होती त्याचप्रमाणे या आरोपीची देखील हत्या करा.
या हरामखोर आरोपींना असं सोडू नका, त्यांना जेलमध्ये टाकून काही शिक्षा भेटणार नाही. 4 ते 5 वर्षाची शिक्षा भेटेल. ही 4-5 वर्षाची शिक्षा या गुन्ह्यासाठी पुरेशी नाही. आज संतोष देशमुख यांची पत्नी, आई आणि मुलगी यांच्यावरती दुःखाचा डोंगर आहे. त्यांच्या कधी मनातही आलं नसेल आपल्या घरातील कर्त्याबरोबर एवढं भयंकर घटना होईल. संतोष देशमुख यांच्या मामे भावानी ज्यावेळेस पोलिसांना सांगितलं त्यांचं अपहरण झाले, पोलिसांनी तात्काळ त्यांचा शोध का घेतला नाही? का रिपोर्ट घेण्यासाठी पोलिसांनी यामध्ये वेळ घातला? या कारणासाठीच आपण प्रत्येक व्यक्तीने मतदान केलं होतं का? त्या मतदानाचा परिणाम आज आपल्याला भोगावा लागतोय.
भावना ही आहे बघा की आमचे जे बंधूच आहेत ते, तर सकल मराठा समाजाच्या वतीने आम्ही बोलतोय. खरं तर असं बोलायला नाही पाहिजे, परंतु ज्या प्रकारचं कैलासवासी संतोषदादा देशमुख जे आहेत, जे मासेगावचे सरपंच होते आणि आत्ताच आपण ऐकलं की समाजासाठी त्यांनी स्वतःला वाहून घेतलं होतं आणि समाजासाठी त्यांचं कार्य उत्तमपणे चालू होतं. पण ज्या प्रकारचा अन्याय, अत्याचार हा शब्दसुद्धा कमी वाटतं मला वापरायला, तुम्हाला सांगते, कारण तुम्ही त्यांचा पोस्टमार्टमचा वगैरे फोटो जर बघितला, अक्षरशः बघू वाटत नाही आणि ओठ हलवायलाच नको वाटतात. पण आज वेळ आली आहे, कारण जर आम्ही नाही बोललो ना तर आपला जो समाज आहे त्याच्या बाबतीत किंवा त्यांच्या भविष्याची खूप चिंता वाटते, तुम्हाला सांगते. तर हो, हा जो अन्याय, अत्याचार, हा जो प्रकार झालाय अत्यंत घृणास्पद आहे आणि निषेध सर्व स्तरातनं व्हायला पाहिजे. तिथे जातीचं, समाजाचं, बांधवाचं, कशाचा कशाचाही तिथे फरक नाही पडला पाहिजे. हे माझं स्वतःचं मत आहे, एक महिला म्हणून तुम्हाला सांगते, त्यांची भगिनी म्हणून.